अरे लाईव्ह कार्यक्रम करू आपण. सागर, ए सागर, चला पोरा इकडे, इकडे चला, इकडे इकडे या, इकडे या. हा लाईव्ह का? अरे या ना, अरे या ना, ए इकडे. हे बघा, आज आमच्या गावचे विद्यार्थी, आज कबड्डीचा इथं गेम आहे बघा. त्या कबड्डीच्या गेमसाठी आमच्या प्रॉपर मंदिराचे पोरं एक नंबर कबड्डी खेळणार आहेत, प्लस क्रिकेटचे पण पोरं आहेत ही, नाही का? सागर, सागर, सागर असं थोडं लांब थोडासं. आणि ह्याला शिकवणारे जे कोच आहेत, सर नमस्कार. जे शिकवणारे जे कोच आहेत हे आमचे मित्र आहेत बघा, भाचे बुवा. हे बघा, हे कोच आहेत हे कबड्डीचे आणि क्रिकेटचे सुद्धा कोच आहेत ही. त्यांनी अप्रतिम पोरं घडलेत बघा, अप्रतिम. आज यांच्या इथे मॅच आहे कबड्डीचा आणि आज तालुक्यावर खेळणार, नेक्स्ट टाइम जिल्ह्यावर खेळणार आणि मग आता पुढे स्टेप बाय स्टेप ते वाढत चालणार. किती पोरं आपल्याकडे सर?
आपल्याकडं 50.
50 एक मुलं आहेत बघा. तर क्रिकेटचे बी आहेत, क्रिकेट पण आहे, कबड्डी पण आहे, प्लस कुस्तीचे पण पोर आहेत. कुस्तीचा कोच जे आहे, कोच कुस्ती शिकवणारा, तर हे कबड्डीचा कोच आहे बघा, आप्पा संके. <laughs> रुमाल काढा सर. हे गावठी पैलवान आहे बघा, गावठी पैलवान. तरी ना प्रथम कुस्तीचे पोरं कमीत कमी 15 ते 20 पोरं शिकवतो गावामध्ये. हा, काही फी वगैरे काहीच नाही आहे. तर बघा, तुम्हाला दाखवतो आता कबड्डीचा गेम कसा चालू केला बघा, इकडे बघा, चला. बघितलं का सर? अप्रतिम आज खेळ आहे बघा कबड्डीचा. तुम्हाला लाईव्ह सांगायला लागलोय. आणि प्रत्येक गोष्टीमधून तुम्हाला शिकायला मिळतं, आपल्याला शिकायला मिळतं आणि पोरं घडत चालावी. कबड्डी असेल, कुस्ती असेल, क्रिकेट असेल, असं एक माध्यम आहे. मी सुद्धा कुस्तीचा खेळाडूच आहे, कबड्डी खेळलेलो आहे आणि आता बी 10-15 पोरं मी कुस्त्या शिकवतोय. तरी माझ्याकडे मुलं 5वीपासून 10वीपर्यंत मुलं खेळतात, 10-12 पोरं आहेत कुस्त्यामध्ये बी. काय तर बघा, आता कबड्डीचा खेळ होतो बघा, थोडामध्ये बघा ग्राउंड फुल भरलेलं आहे. बघितलं ग्राउंड आहे, फुल भरले ग्राउंड बघा, बघितलं का? चांगलं खेळा डोंबाळे साहेब, चांगलं खेळा, एक नंबर पोरा. कितीलाच तू?
दहावीला.
10वीला बघा. काय तुझा परिचय?
कबड्डी प्लेअर आहे मी, खेळायला आम्ही तालुक्याला.
बरं बरं बरं, चांगलं खेळतात बघा पोरं, बेस्ट खेळतात. तू खेळत नाहीस का?
खेळतो.
आणि कबड्डी कम ना खेळलीस?
ते म्हणजे आज
बरं बरं, राखीव राखीव आहे, एखादा मिळाल तरी जिवंत करणार. असं असं असं. सागर इकडे.
आवड्या.
हा बघा सागर, हा सागर डोंबाळे जे आहे, एक नंबर क्रिकेट खेळतो आणि कबड्डी पण, आणि प्लस तुझी कुस्ती पण चांगली आहे. कुस्तीकडे माझ्याकडे असतो ह्या कुस्ती खेळण्यासाठी, आणि क्रिकेट आणि कबड्डीचा दुसरं कोच आहे नाही का सागर? खेळा.
मग सर काय नाही, ठीक आहे, ठीक आहे. चांगलं का पोर निवडले.
आणि अण्णा लवकर 1.5 तास झालाच ना.
अरे तू कुठे गेलतास?